नमस्कार. करंट अफेअर्सच्या आपल्या जानेवारी दोन हजार पंचवीसची जी सिरीज चालू आहे त्यामधलं आपलं पुढचं लेक्चर आहे. त्यामध्ये काय आहे बघा, भारतीय हवामान विभाग विभाग इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट हां शतकोत्तर सुवर्ण महोत्सव. हां म्हणजे काय, शतकोत्तर म्हणजे काय, शंभर वर्ष पूर्ण झाली, त्याच्यानंतर सुवर्ण म्हणजे पन्नास वर्ष, म्हणजे एकशे पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत. हं बघा, तर त्याविषयी आपण बघणार आहोत. तर आपल्याला इंडिया मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटविषयी पण माहिती पाहिजे, पुन्हा व्हिजन काय आहे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंतचं ते पण माहिती पाहिजे, त्याच्याशी रिलेटेड ॲप कोणते आहेत, हवामानासंबंध संदर्भात माहिती देणारे ॲप कोणते आहेत ते आपण सगळे बघणार आहोत. बघा, हवामान आणि वातावरणात होणारे बदल आणि अंदाज यांची अचूक माहिती देणाऱ्या भारतीय हवामान विभागाला पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एकशे पन्नास वर्ष म्हणजे शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष पूर्ण झालं आहे. आता बघा, इथे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस आलेलं आहे आपल्या, आणि आपण काय बघितलेलं आहे, डेज बघितले आहेत जानेवारी महिन्यातले तीन पार्ट्समध्ये, एकूण तीन पार्ट्समध्ये आपण जानेवारी महिन्यातले सगळे दिवस बघितलेले आहेत. तर तुम्हाला आठवतंय का पंधरा जानेवारी म्हणून आपण काय सेलिब्रेट करतो, लष्कर दिन म्हणून साजरा करतो. ठीक आहे, ह्या गोष्टी लक्षात ठेवत जा. एखादा दिवस असेल तर आपल्याला त्याच्याशी रिलेटेड इतर दिवस आठवायला पाहिजे. ठीक आहे, बघा पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एकशे पन्नास वर्ष शतकोत्तर सुवर्ण महोत्सव पूर्ण झाली. हवामानासंदर्भात स्थानिक भाषेत माहिती देणारे ॲप कोणते आहेत बघा, मेघदूत, मौसम ॲप आणि दामिनी. लक्षात राहतील नावं, मेघदूत, मौसम ॲप आणि दामिनी. पुढे बघा, पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या व्हिजन दोन हजार सत्तेचाळीस या संकल्प अहवालाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रकाशन झाले. बघा, व्हिजन दोन हजार सत्तेचाळीस या अहवालाचं प्रकाशन कोणाच्या, नरेंद्र मोदीजींच्या हस्ते झालं. व्हिजन काय आहे आपल्याला ते पण माहिती पाहिजे. बघा, असे आहे व्हिजन दोन हजार सत्तेचाळीस. दोन हजार सव्वीसपर्यंत सत्याऐंशी डॉलर सॉरी दोन हजार सव्वीसपर्यंत सत्याऐंशी डॉपलर रडार बसवून संपूर्ण भारतीय उपखंड रडा रडारच्या नजरेखाली आणला जाईल. रडार निरीक्ष निरीक्षणांना ए आयची जोड देऊन तीव्र हवामानाच्या घटनांच्या पूर्वसूचना स्वयंचलित पद्धतीने दिल्या जातील. पुढे दहा देशभरातील अडीच लाख ग्रामपंचायतींमध्ये स्वयंचलित हवामान केंद्रे बसवणार.
पुन्हा वाचते बघा. पुढील दहा देशभरातील अडीच लाख ग्रामपंचायतींमध्ये स्वयंचलित हवामान केंद्रे बसवणार. समुद्र वातावरणाच्या निरीक्षणासाठी दहा वर्षात चौथ्या पिढीचे तर दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत पाचव्या पिढीचे हवामानशास्त्रीय उपग्रह प्रक्षेपित करणार. प्रत्येकाच्या गरजेनुसार अचूक अचूक आणि स्थानिक हवामान अंदाज. तीव्र हवामानाच्या घटनांमुळे होणारे देशातील मृत्यूचे प्रमाण शून्यावर आणणे. ठीक आहे, तीव्र हवामानाच्या घटनांमुळे होणारे देशातील मृत्यूंचे प्रमाण शून्यावर आणणे. हवामानाच्या निरीक्षणांपासून ते हवामान अंदाजाची प्रक्रिया ए आय आणि अत्याधुनिक यंत्रणांच्या मदतीने पूर्णतः स्वयंचलित करणे. सर्व प्रकारच्या माध्यमातून सर्वांना समजेल अशा भाषेत हवामानशास्त्रीय माहितीचा प्रसार. पुढे बघा, I am D हां त्याच्याविषयी आपण आता बघून घेऊ. स्थापना पंधरा जानेवारी अठराशे पंच्याहत्तर. पृथ्वी आणि भूविज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत हा विभाग येतो. बोधवाक्य काय? आदित्यत जयते वृष्टी. महासंचालक मृत्युंजय महापात्रा. पहिले महासंचालक हेनरी फ्रान्सिस ब्लॅनफोर्ड. मुख्यालय नवी दिल्ली, पूर्वी कलकत्ता येथे होतं. हं, ह्या दोन गोष्टी नीट लक्षात ठेवा. स्थापना कधी? पंधरा जानेवारी अठराशे पंच्याहत्तरला झालेली आहे. हं, आणि पृथ्वी आणि विज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत हा विभाग येतो. आत्ताचे महासंचालक आहे मृत्युंजय महापात्रा. बोधवाक्य आहे आदित्य जयते वृष्टी. मुख्यालय नवी दिल्लीला आत्ता आहे आणि पूर्वी कुठे होतं? कलकत्ता येथे. आपण शेवटी जाता जाता लोगो पण बघून घेऊ. बघा, भारत मौसम विज्ञान विभाग, हां, इंडिया मेटेरोलॉजिकल डिपार्टमेंट आणि काय लिहिलंय? आदित्यात जायते वृष्टी. ठीक आहे, तर लोगो पण लक्षात ठेवत चला. धन्यवाद.